नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडा पश्चिम येथील सांगोडा रोडवरील स्मशानभूमी लगत सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये 7 पूर्ण अवस्थेत असलेल्या खोलीचे वीट बांधकाम व जवळजवळ 123 दगडी जोट्यांचे फाउंडेशन, सिमेंट काँक्रीटचे फाउंडेशन तोडण्यात आलेले आहे. अजूनही प्रभागातील चालू बांधकामांचा शोध घेऊन नियमितपणे निष्कासनाची कारवाई सुरू ठेवण्यात येणार आहे. कारवाईसाठी अतिक्रमण विभागाचे 4 पोलीस कर्मचारी, ठेकेदाराचे 5 कामगार, 1 जेसीबी, अतिक्रमण विभाग वरिष्ठ लिपिक, लिपिक आणि पथकातील 8 कामगार यांचे सहाय्याने निष्कासन केले आहे, अशी माहिती प्रमोद पाटील, सहाय्यक आयुक्त 1 अ प्रभाग यांनी टिटवाळा न्यूजला दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.